सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं कानपूर घटनेचा निषेध, नूतन वसाहत ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढला निषेध मोर्चा. आज दिनांक 23 रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार ईद ए मिलादुन्नबी सणानिमित्त कानपूर येथील 150 ते 200 लोकांवर कानपूर पोलीस प्रशासनानं गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. ही घडलेली घटना अतिशय दुर्दैवी, असंवेदनशील आणि समाजात तेढ निर्माण करणारी आहे. त्यामुळे या घटनेचा जालना जिल्हा सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन निषेध नोंदवण्यात आला आहे. ईद ए मिलादुन्नबी सणानिमित्त कानपूर इथं अनेक मुस्लिम बांधवांवर पोलिसांनी गुन्हे दाखल करून अटक केल्याच्या घटनेचा जालना जिल्हा सकल मुस्लिम समाजानं तीव्र निषेध नोंदवला आहे. या घटनेविरोधात नूतन वसाहत ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निषेध भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो मुस्लिम बांधवांची उपस्थिती होती. ईद मिलादुन्नबी हा मुस्लिमांसाठी अत्यंत महत्त्वाचा धार्मिक सण असून तो शांतता, बंधुता आणि प्रेम यांचा संदेश देणारा आहे. परंतु अशा दुर्दैवी घटनेमुळे धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. त्यामुळे अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी प्रशासनानं आवश्यक ती काळजी घ्यावी. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी, तसेच समाजामध्ये शांततेचे आणि प्रेमभावनेचं वातावरण निर्माण व्हावं ही आमची अपेक्षा आहे, असं या निवेदनात म्हटलं आहे. आपल्याकडून योग्य ती कारवाई करून या घटनेचा निषेध नोंदवावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयातील पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी मुस्लिम धर्मगुरू अब्दुल रज्जाक साहब, मोहम्मद अनवर, समाजसेवक शेख इब्राहिम, सरदार खान पठाण, बडे खान, ताहिर खान, शेरखान पठाण, अब्दुल मोईन, वसीम शेख, जुबेर पटेल, शेख इखलास, सय्यद कयूम, अर्शद शेख, आसिफ पठाण, अकिल पठाण, अतर शेख, बाबा पठाण, अबुजर खान, तौफिक पठाण यांच्यासह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
यूपी कानपूरमध्ये ईद मिलादुन नबी निमित्त मुस्लिम समाजातर्फे I love मोहम्मदचं बॅनर लावण्यात आलेला होता. त्या बॅनरच्या बहाण्यानं तिथल्या प्रशासन आणि पोलीस अधिकाऱ्यांनी उगाच बहाणा घेऊन, काहीतरी बहाणा घेऊन, अपोजिट पार्टीचा काहीतरी बहाणा घेऊन 25 ते 30 लोकांवर गुन्हा दाखल केला आणि त्यांनी बळजबरी FIR फाडून त्यांना अटक करण्यात आली. त्यांना निर्दोष मुक्तता करण्यात यावी यामुळे आम्ही मोर्चा काढण्यात आलेला आहे. शेख इब्राहिम.
की मोहम्मद से वफा तूने तो हम तेरे हैं, ये जहां चीज़ है क्या लौहो कलम तेरे हैं. आज हमारी ये रैली और हमने जो कलेक्टर ऑफिस में ये मेमोरेंडम दिया, हमारा मकसद ये है कि आज पैगम्बर इस्लाम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के नाम, I love Mohammad के नाम पे जो लगाया गया था. कुछ जगहों पर उस बैनर का बहाना बनाकर बेजा लोगों की गिरफ्तारियां की गई और उस पर जो है गुना दाखिल किया गया, एफआईआर की गई. तो हम मांग करते हैं कि बिला वजह, ये देश हमारा अमन शांति का देश है, प्यार मोहब्बत का देश है और हर धर्म, हर मजहब के लोग अपने अपने हिसाब से मनाते हैं और हम भी उसी हिसाब से ईद मिलादुन्नबी में हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के नाम को लिख करके उसके बैनर बना करके मनाते हैं. आज बिला वजह जो लोगों पर गुना दाखिल किया गया है, उसी हिसाब से हम आज रैली निकाले और कलेक्टर साहब को मेमोरेंडम दिया और ये हम मांग करते हैं, जो बेगुनाह लोगों पर गुना दाखिल किया गया है उस एफआईआर को रद्द किया जाए और बेगुनाह लोगों को रिहा किया जाए. यही हमारी मांग है.
कलेक्टर साहब से आपने मुलाकात की है, क्या उन्होंने आश्वासन दिया है और आपकी क्या बातचीत है?
हमने मेमोरेंडम दिया, अब आगे इंशाल्लाह उनसे जो आश्वासन दिया वो करेंगे इस मामले में कम.
रैली कहाँ से कहाँ तक निकली?
रैली हमारी उड़ान पुल से लेकर के हम कलेक्टर ऑफिस तक आए.
क्या नाम आपका?
मेरा नाम है अब्दुल रज्जाक कादरी, खतीब व इमाम, मक्का मस्जिद, नूतन वसाहत, Jalna.